परभणी इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावरील दगडफेक आणि संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना ह्या निषेधार्थ आंदोलन करणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस कोठडीत संशयितपद मृत्यू झाला आहे त्या निषेधार्थ विविध आंबेडकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली दरम्यान आंबेडकरवादी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय ते तहसील कार्यालयाशी निषेध रॅली रॅली काढण्यात आली परभणी इथे एका समाज कंठकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर दगडफेक केली होती तसेच तिथे संविधानाच्या प्रतिकृतीची नासधूस करण्यात आली होती त्यानंतर संबंध परभणी शहरात जनक्षोभ उसळला होता या प्रकरणी सोमनाथ सूर्यवंशी या कार्यकर्त्यास अटक करण्यात आली पोलिसांच्या कोठडीत असताना त्याचा संक्षेपत मृत्यू झाला हा मृत्यू नैसर्गिक नसून त्याला ठार मारण्यात आले आहे असल्याचा आरोप करीत पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष राजाभाऊ चव्हाण ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आबासाहेब चासकर पी आर पीचे जिल्हा महासचिव शंकर जमदाडे पी आर पीच्या महिला अध्यक्षा मीनाताई अलिंगे संदीप खांबे प्रमोद इंगळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली यावेळेस कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या कारभाराविरुद्ध जोरदार घोषणाबाजी केली याप्रसंगी राजाभाऊ चव्हाण यांनी सोमनाथ सूर्यवंशी याचा नैसर्गिक मृत्यू झाला नसून तो अनैसर्गिक मृत्यू आहे पोलिसी मारहाणीमुळे सोमनाथ दगवला आहे याची चौकशी करून पोलीस अधीक्षक वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि तपासी अंमलदार यांना बडतर्फ करावे पुतळ्यावर दगडफेक करण्यामागील मास्टर ऑफ माइंडचा शोध घ्यावा अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा दिला तर आबासाहेब चास्कर यांनी सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू नसून खूनच झाला आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही हे आंदोलन करीत आहोत जर सोमनाथच्या मारेकरांना अटक झाली नाही तर राज्यभर जनक्षोभ उसळेल असा इशारा सुद्धा दिला बार, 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 बार। नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी दादागिरी नहीं चलेगी नहीं चलेगी जातिवादी मोर्चा पास मुर्दाबाद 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 प्रभोनी पुलिस प्रशासन मुर्दाबाद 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 प्रभोवनी पुलिस प्रशासन मुर्दाबाद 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 नहीं चलेगी चलेगा जातिवादी नहीं चलेगी नहीं चलेगी जातिवादी मोर्चा पास मुर्दाबाद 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 संविधानवादी मोर्चा पास मुर्दाबाद मुर्दाबाद સંવિધાન સંવિધા સંવિધાન વિરોધી મોર્ચા સંવિધાન વિરોધી ભારતીય સંવિધા ભારતીય સંવિધા સુરક્ષા રહેગા

निमित्ताने जो त्या ठिकाणी बंद पाळण्यात आला होता सांघिक स्वरूपामध्ये त्या बंदमध्ये मा जे काही कस्टडीमध्ये तरुणांना महिलांना जी अमानुष मारहाण झालेले आहेत त्या मारहाणीमध्ये पोलीस कस्टडीमध्ये असलेला जो तरुण आहे सोमनाथ सूर्यवंशी याचा खून झालेला आहे एका अर्थाने आम्ही हा खूनच म्हणतो आणि या निमित्ताने आज आनंदराज आंबेडकर साहेबांनी जो सोळा तारखेचा जाहीर महाराष्ट्र बंद जाहीर केलेला आहे त्यांनी आवाहन केलेलं आहे सर्व पक्ष कार्यकर्ते संघटना संस्था या सगळ्यांनी मिळून हा बंद यशस्वी केला पाहिजे सगळ्यांना आवाहन केल्यामुळे या ठिकाणी जे उपस्थित आहेत सर्व पक्षाचे सर्व संघटनांचे ठाणे शहरातील आंबेडकरी चळवळीतील फुले शाह आंबेडकरी चळवळीतील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आम्ही माननीय जिल्ह्या ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी साहेबांना आज आम्ही या निमित्ताने निवेदन दिले आहे निवेदनामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत संपूर्ण या आंबेडकरवाद्यांच्या ठाणे जिल्ह्यातील ठाणे शहरातील त्या मागण्या या निवेदनामध्ये आम्ही नमूद केलेल्या आहेत की ज्या ठिकाणी जो प्र पी आय आहे घोरभांडे या व्यक्तीने ज्या ज्या ठिकाणी हे ड्युटी करतात त्या थ, त्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना का घडतात आणि पोलिसांकडून त्या ठिकाणी जे काही उभ्या असलेल्या वाहनं वाहनं तोंडण्याची कामं आणि त्याचप्रमाणे स्कूटर तोडण्याची कामं बाबासाहेबांचे स्टिकर असलेले जे वाहनं तोडण्याचं कामं पोलिसांचं आहे का हा आमचा सगळ्यात मोठा सवाल आहे दंगल आणि पोलिसांनी दंगल भडवण्याचं हे कारण घडलेलं आहे म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातला समाज नवे देशातला समाज हा चिडलेला आहे तर त्या सूर्यवंशी कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे त्याचप्रमाणे हे जे काही पोलीस प्रशासन त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी जी अमानुष मारहाण केलेली आहे महिलांना पुरुषांना तरुणांना या वरती त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे ही दुसरी मागणी आहे आणि त्याचप्रमाणे परवाणीमध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे रद्द करण्यात आवे अशा मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आज निवेदन दिलेलं आहे अशा प्रकारचे हे निवेदन आहे आज आम्ही ते बंदच्यासाठी आवाहन करण्यासाठी रस्त्यावर उतरलेलं आहोत महाराष्ट्रामध्ये गेले आठ दिवस झालं आणि ह्या भारतीय संविधानाचं ज्यांनी तोडमोड करून रस्त्यावरती फेकलं ज्यांनी भारतीय संविधानाचा अवमान केला त्या जातीवादी आणि त्याच्या पाठीमागे इतर जे कोणी जातीवादी आहेत संघटन त्यांचा पोलिसांनी सखोल चौकशी करण्याचा जो मार्ग आहे तो मार्ग न अवलंबता जो आंबेडकरी कार्यकर्ता आहे जो संविधानवादी आहे जो संविधानाच्या विचारावरती चालणारा जो इथला नागरिक आहे भारतातला पोलिसांनी त्यालाच दडपशाहीमध्ये दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे कोंबिंग ऑपरेशन केलेलं आहे जो दलित समाजाचा आमचा सोरोंशी म्हणून आंबेडकरी फुले शाहू विचाराचा कार्यकर्ता होता त्याला बेल होते तरीही पोलीस प्रशासन त्याला लॉकअपमध्ये दडून ठेवते आणि त्याचं त्या ठिकाणी मृत्यू होतं ही आंबेडकरी अनुवयांसाठी संपूर्ण भारतातल्या संविधान प्रेमिप प्रेमींसाठी दुःखाची घटना आहे ह्या देशाला बाबासाहेबांनी एवढं मोठं संविधान दिल्याच्यानंतरसुद्धा परभणी पोलीस प्रशासनाने दलित समाजाच्या लोकांवरती दलित समाजांच्या गाडीवरती घोड्यावरती त्यांच्या टेबल खुर्चीवरती त्यांच्या घरावरती त्यांच्या घरात उभे असलेल्या मुलांना बाहेर खेचून लाठीखाठी तुटेपर्यंत मारतायत म्हणून ह्या परभणी पोलीस प्रशासनाचा आम्ही निषेध करतो आणि ह्या आंबेडकरी अनुयांना जर पोलीस प्रशासन इथला पोलीस गृह खाता जर भडकवण्याचा चिडवण्याचा प्रयत्न करत असेल तर पुन्हा एकोणीसशे सत्त्याण्णव रमाबाई आंबेडकर आणि सारखे जर त्यांना या भारतामध्ये आंदोलन घडवून आणायचे आहेत तर दलित समाज कदाचित चुप्प बसणार नाही गप्प बसणार नाही गप ना हा भीमाचा रक्त आहे उसळल्याशिवाय राहणार नाही जातीवाद्यावरती जोपर्यंत देशद्रोहीचा जा गुन्हा दाखल होत नाही आमचे जे मुलांना अटक केलेलं आहे त्यांना बाहेर काढत नाही त्यांच्यावरती जो लागलेले कलम आहे ते रद्द करत नाही आणि पोलीस प्रशासन जे कोणी जातीवादी संघटन त्यांच्या पाठीमागे आहे त्यांची सखोल चौकशी करत नाही तोपर्यंत आंबेडकरवादी गप्प बसणार नाही आज मुलिंड मुलुंड स्टेशन मुलुंड डंपिंग बंद आहे उल्हासनगर बंद आहे उद्या जर ह्या पोलीस प्रशासनाने जर याची दखल घेऊन चौकशी केली नाही तर उद्या सुद्धा बंद राहील आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे परत एकदा भेटणार आहोत की हे जे भारतामध्ये चालू आहे जे महाराष्ट्रामध्ये चालू हे थांबलं पाहिजे आणि जातीवाद्यांवरती देशद्रोहीचा जा गुन्हा दाखल झाला पाहिजे एवढीच आमची विनंती आहे आणि मीडियाने सुद्धा जास्तीत जास्त आम्हाला न्याय देण्यासाठी सहकार्य करावं हो, एवढंच बोलतो इथेच थांबतो जय भारत जय शिवराय जय बुद्ध जय भीम